नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan 24x7.
Prajapita Brahmakumari ईश्वरी विश्वविद्यालय savda यांच्याद्वारे एक भव्य दिव्य mahashivratri महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले असून हा मेळावा 3 मार्च ते 11 मार्च या वेळेस कालावधीमध्ये आपल्या सहजानंद नगर विश्रामगृहासमोर रिंग रोड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला असून या कार्यक्रमामध्ये विशेष आकर्षण म्हणजे शिवगुफा, द्वादश ज्योतिर्लिंगम दर्शन, त्यासोबत कुंभकर्णाची एक मुवेबल झाकी आणि होलोग्रामद्वारे व्हिडिओ शो, आध्यात्मिक चित्र प्रदर्शनी आणि सेल्फी पॉईंट युवकांकरता अशा प्रकारचे विविध आकर्षण त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले असून या कार्यक्रमामध्ये 3 ते 11मध्ये अलग अलग वर्गीकरणाचे कार्यक्रमसुद्धा होणार आहे. 3 मार्च ते 11 मार्च या कालावधीमध्ये घेतला गेलेला हा जो प्रोग्राम आहे त्यामध्ये 5 मार्चला मीडिया मेळावा, 6 मार्चला ग्रामविकास मेळावा अर्थात शेतकरी मेळावा, 8 मार्चला जागतिक महिला दिवसानिमित्त महिला मेळावा, 9 तारखेला युवा मेळावा आणि 10 तारखेला शिक्षक मेळावा असे अलग अलग वर्गीकरणाचे कार्यक्रम विद्यालयाद्वारे घेण्यात येणार असून या सर्वांचा टाईम संध्याकाळी 5 ते 7 राहणार आहे. त्यासोबत 7 वाजता महाआरती होणार आहे. म्हणून सर्व savda निवासी भाविक भक्तांनी यासोबत परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा भरभरून लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा khandesh darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.
ओम.